प्रश्न पहिला, रोज मासे खाल्ल्याने शरीरातील कोणता आजार बरा होण्यास मदत होते? ए मूळव्याध, बी कंबरदुखी, सी हृदयविकार, डी सांधेदुखी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयविकार. पुढील प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने यकृत नेहमी चांगले राहते? ए केळी, बी सफरचंद, सी पपई, डी किवी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सफरचंद. पुढील प्रश्न, मॅगी खाल्ल्याने कोणता आजार लवकर होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी पथरी, डी पोटदुखी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कॅन्सर. पुढील प्रश्न, गवारीच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मूळव्याध, बी दमा, सी हृदयविकार, डी कॅन्सर. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयविकार. पुढील प्रश्न, भारतात सर्वात जास्त कॉफी कोठे पिकवली जाते? A Tamil Nadu, B Assam, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? A Pune, B Indore, C Mumbai, D Nashik. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. पुढील प्रश्न, केळीची फुले खाल्ल्याने कोणता आजार टाळता येतो? ए दमा, बी कावीळ, सी मूळव्याध, डी कर्करोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्करोग. पुढील प्रश्न, दृष्टी सुधारण्यासाठी कोणते फळ खावे? ए पपई, बी गाजर, सी आवळा, डी केळी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गाजर. पुढील प्रश्न, दररोज शॅम्पूने अंघोळ केल्यास कोणता आजार होऊ शकतो? ए खाज सुटणे, बी केस गळणे, सी कॅन्सर, डी केस वाढणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए खाज सुटणे. पुढील प्रश्न, पिंपळीचा काढा घेतल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी दमा, सी अपचन, डी अतिसार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दमा. पुढील प्रश्न, कोणते फळ लिव्हरला स्वच्छ ठेवण्यास मदत करते? ए आवळा, बी पपई, सी बीट, डी केळी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बीट. पुढील प्रश्न, पाकिस्तानमध्ये 10 रुपयाची किंमत किती आहे? ए 10 रुपये, बी 12 रुपये, सी 22 रुपये, डी 33 रुपये. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 33 रुपये. पुढील प्रश्न, जेवल्यानंतर काय पिल्यावर माणूस मरू शकतो? ए चहा, बी दूध, सी रस, डी कॉफी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चहा. पुढील प्रश्न, जेवणासोबत हिरवी मिरची खाल्ल्याने कोणता आजार टाळता येतो? ए मधुमेह, बी अपचन, C cancer, D heart attack. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हार्ट अटॅक. पुढील प्रश्न, महाडच्या गणपतीचे नाव काय आहे? A Vinayak, B Siddhivinayak, D Mahaganpati, D Vighneshwar. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विनायक. पुढील प्रश्न, खो खो या खेळातील खेळाडूंची संख्या किती असते? ए 11, बी 6, सी 10, डी 9. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 9. पुढील प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? ए शुक्र, बी शनी, सी गुरु, डी मंगळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुरु. पुढील प्रश्न, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते? A Trimbakeshwar, B Mahabaleshwar, C Bhimashankar, D Chandrapur. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाबळेश्वर. पुढील प्रश्न, कच्चे पनीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी कॅन्सर, सी मधुमेह, डी पित्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पित्त. पुढील प्रश्न, भोपळा खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए वजन वाढते, बी हाडे मजबूत, सी रक्तदाब, डी वजन कमी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हाडे मजबूत. पुढील प्रश्न, गोदावरी नदी किती जिल्ह्यातून वाहते? ए 12, बी 10, सी 14, डी 8. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 8. पुढील प्रश्न, दररोज सकाळी तुळशीची पाने खाल्ल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी कॅन्सर, सी दमा, डी पोटाचे आजार. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कॅन्सर. पुढील प्रश्न, चहासोबत बिस्किटे खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? ए मळमळ, बी पित्त, सी शुगर, डी ॲसिडिटी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ॲसिडिटी. पुढील प्रश्न, कशाचा रस पिल्याने टाचदुखी थांबते? ए लिंबू, बी कडुनिंब, सी आवळा, डी कोरफड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कडुनिंब. पुढील प्रश्न, कोणत्या देशात रविवारची सुट्टी नसते? ए चीन, बी भारत, सी जपान, डी यमन. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.